नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करण्याकरिता अतिशय महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन देयके अदा करण्याबाबत मोठी महत्त्वपूर्ण अपडेट संदर्भात शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. याबाबत शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. माही फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन देयके सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता आणि उर्वरित पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्त्यासह ऑनलाईन पारित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यानुसार सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखा शीर्षकाबाबत स्वतंत्र आदेश आणि सूचना निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. तथापि सदर शासन परिपत्रकानुसार लेखा शीर्षकांनिहाय मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास व पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. जर भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक तसेच वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, याची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच दिलेल्या अनुदान प्रचलित नियमानुसार करण्यात आलेल्या मागणीच्या मर्यादित खर्च होईल या अनुषंगाने कार्यवाही करण्याचे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी माही फेब्रुवारी दोन पंचवीसचे वेतन आणि सातवा वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.